हा, श्रीमंत आपलं हे लपव ते लपव असं मी नाही करीत.
म्हणून श्रीमंत होणं हे वाईट काय?
वाईटच, श्रीमंत होणं वाईटच.
हम्म?
अगं श्रीमंताला कोण चांगलं म्हणतं काय? कारण श्रीमंत माणूस चांगला असू शकत नाही आणि चांगला माणूस श्रीमंत होऊ शकत नाही.
हम्म.
मला विचार कसं, तुकाराम, ज्ञानेश्वर, रामदास ही माणसं चांगली होती का नाही?
कसं? हम्म हम्म हम्म. चांगलीच.
चांगली ना?
चांगली.
मग चांगली असणारच. अगं चांगली होती म्हणूनच गरीब होती.
हम्म
हा, कारण गरिबी ही पर्मनंट असते आणि श्रीमंती ही टेम्परवारी.
हम्म हम्म हम्म
हा, गरिबी नशिबाने मिळते आणि श्रीमंती ही लबाड बोलून मिळते.
हम्म हम्म.
हा हा, बरोबर आहे, सरकार म्हणणारच, कारण त्यांना गरिबाची सुख बघवत नाहीत.
मग सरकार का म्हणतं गरिबी हटाव गरिबी हटाव? गरिबीत सुख कसलं?
अगं गरिबीतच खरं सुख असतं.
कसलं?
गरीब माणसाला कसंही मोकळं वागता येतं. उद्या वाटलं तर गरीब माणूस दोन्ही चांगल्या वर करून झोपू शकतो. गावावर झोपू शकतो.
अरे अरे,
पण मला सांग, श्रीमंत माणसाची दोन्ही चांगल्या वर.
काय ग? हम्म.